नमस्कार काका.
नमस्कार.
नमस्कार. अ, या ठिकाणी अ, Sai Horizon food management private limited या कंपनीच्या माध्यमातून आज आपण अ, जेऊर बायजाबाई या गावामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. तालुका नगर, जिल्हा अहमदनगर. या ठिकाणी अ, या ठिकाणी रघुनाथ पवार सर यांच्या माध्यमातून एक प्रोडक्ट या ठिकाणी आपण Sai Horizon food management private limited कंपनीच्या माध्यमातून जे बायो मॅग्नेटिक चुंबकीय गादी ही प्रोडक्ट आपण अ, एक काकांना दिलं आहे. तर आपण आज काकांचे या ठिकाणी रिझल्टबद्दल एक मुलाखत घेतोय. तर आज काका तुमचा परिचय सांगा, या ठिकाणी तुमचं नाव.
दिलीप कासनाथ कोथिंबरे, राहणार जीवर बायजाबाईचे, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर.
ओके काका, तुम्ही ज्यावेळेस ही गादी घेतली, त्या गादी घेण्यापूर्वी तुम्हाला अ, काय काय आजार होते, काय प्रॉब्लेम होते, त्याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती सांगता?
मला दम्याचा त्रास होता, कंटिन्यू पंप वापरावा लागायचा.
ओके, दमा होता खूप मोठ्या लेवलला आणि तुम्हाला पंप पण झाला होता.
हो, पंप चालू होता.
ओके, त्यानंतर अजून वाताचा म्हणजे पूर्ण अंगाला वाताचा प्रॉब्लेम होता.
वाताचा त्रास होता. हा, बोटं असं वाकडे व्हायचे, सरळ होत नव्हतं.
ओके ओके आणि अजून काही प्रॉब्लेम?
पेपर वाचता येत नव्हता, डोळ्याचा त्रास व्हायचा.
ओके, म्हणजे डोळ्याचाही खूप मोठा प्रॉब्लेम होता की ॲक्च्युली काका जर अ, आज पेपर वगैरे जर वाचायचा असेल तर चष्मा लावल्याशिवाय पेपर वाचू शकत नव्हता, एवढा मोठा हाय लेवलचा नंबर त्यांना अ, चालू होता. तर काका, तुम्ही ज्यावेळेस ही गादी घेतली आणि ही गादी घेतल्यानंतर तुम्हाला काय काय फरक वाटला या गादीमुळे?
दोन दिवसात रिझल्ट आला होता. दम्याचा त्रास झाला, पंपच बंद झाला.
म्हणजे दोन दिवसामध्ये तुम्ही अ, जी गादी वापरली आणि दुसऱ्या दिवसापासून तुमचा जो दम्याचा खूप मोठा प्रॉब्लेम होता तो पंप डायरेक्ट बंद होऊन गेला.
हो, दोन दिवसात. हो, पंपच बंद झाला. हो, आणि वाताचा त्रास बंद झाला.
तर दम्याचा त्रास तुम्हाला किती दिवसापासून सर?
बऱ्याच दिवसापासून होता तो.
तरी किती वर्षापासून?
वीस एक वर्ष होऊन गेलं.
वीस वर्षापासून काकांना दम्याचा खूप मोठा त्रास होता. आज पंपाशिवाय ते चालू शकत नव्हते. दोन पायऱ्या सुद्धा आज ते घराची च- चढू शकत नव्हते. आज अक्षरशः पंधरा वीस पायऱ्या चढूनही त्यांना कुठल्या प्रकारचा दम लागत नाही, कुठल्या प- प्रकारचा प- पंप वापरण्याची गरज नाही, असं काकांचं स्वतःचं एक म- मत आहे या ठिकाणी. म्हणजे स्वतः जो रिझल्ट घेतलाय, म्हणजे दम्यावरती तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळाला.
हो, शंभर टक्के.
ओके, त्यानंतर दुसरा जो प्रॉब्लेम आहे तुमचा वातेचा वगैरे, वातेला काय प्रॉब्लेम होता तुम्हाला?
वाताला फरक पडला लगेच. बोटं अशी वाकडी झाली, सरळ होत नव्हती, सरळ सरळ
ओके ओके, नाही तो किती दिवसापासून त्रास होता?
ते एक वर्ष होऊन गेलं.
ओके, वर्ष दोन वर्षापासून त्यांना वातेचा पण खूप मोठा त्रास होता आणि त्यांनी त्याच्यावरती खूप मोठी ट्रीटमेंट केली होती. तर ह्या गादीमुळे तुम्हाला आज काय फरक वाटतो वातेवरती?
वाताचा त्रासच बंद होऊन गेला.
ओके, वाताचा पूर्ण त्रास बंद होऊन गेला, बरोबर.
बंद झाला.
म्हणजे Sai Horizon food management private limited कंपनीचे काय बायोमॅग्नेटिक मॅट्रेस जे चुंबकीय गादी आहे, या गादीमुळे आज तुमचे दोन्ही प्रॉब्लेम क्लिअर झाला.
हो हो तो डोळ्याचा होता, तो पण क्लिअर झाला.
आणि तिसरा प्रॉब्लेम जो होता तो डोळ्याचा वगैरे, ओके, त्या त्याचा काय प्रॉब्लेम तुम्हाला?
तर पेपर वाचता येत नव्हता, दिसत नव्हतं व्यवस्थित.
ओके, दिसण्याला प- त्रास होता किंवा पेपर वाचणं वगैरे जे काय वाचणं वगैरे बंद होऊन गेलं होतं.
हो हो, बंद होतं.
म्हणजे आज या गादीमुळे तुम्हाला ते वाचणं वगैरे चालू झालं, एकदम स्पष्ट दिसतं सर्व गोष्टी.
हो, होतं, स्पष्ट दिसते.
ओके, म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढा आहे की Sai Horizon food management private limited या कंपनीच्या माध्यमातून जे आपण प्रोडक्ट लॉन्च केलं बायो मॅग्नेटिक मॅट्रेस चुंबकीय गादी, हे एका गादीमुळे आज जर विचार केला एक छत्तीसशे रुपयाची गादी आज जर ह्या काकांचा पंधरा वीस वर्षापासून जो जुना आजार आहे, हा जुना आजार जर आज विचार केला तर जवळजवळ त्यांना दम्याचा त्रास होता, त्यांना पंप चालू होता आणि पंप चालू असताना आज तो पंप डायरेक्ट बंद होऊन गेला. दुसरी गोष्ट, त्यांना वातेचा पण खूप मोठा त्रास होता, तोही बंद झाला. आणि तिसरा प्रॉब्लेम जो होता त्यांचा म्हणजे डोळ्याचा प्रॉब्लेम, जे दिसण्यास खूप त्रास व्हायचा, तर तोही आज पूर्ण बंद झाला. म्हणजे एका